सफाई कामगारांच्या वारसांना नोकरीत घेण्याची मागणी सातत्याने होत आहे. शासनाने लाडपागे समितीच्या माध्यमातून सफाई कामगारांच्या वारसांना नोकरीत सामावून घेण्याची देखील शिफारस केली आहे. तथापि सफाई कामगारांच्या जातनिहाय विभागणी केल्याने यामध्ये अनेक जाती वगळण्यात आल्याने सर्व सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळत नाही. जो जो म्हणून घाडीत काम करतो तो सर्व सफाई कामगार असे धोरण निश्चित करून सर्व सफाई कामगारांना सरसकट वारसा हक्काचा लाभ देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी सातत्याने या सभागृहात करत आहे. मात्र याबाबत ठोस कार्यवाही होत नसून तथापि सफाई कामगारांच्या वारसा हक्काबाबतचे प्रकरण न्यायालयाच्या प्रक्रियेत देखील अडकल्याने सफाई कामगारांच्या वारसांना नोकरीपासून वंचित राहावे लागत आहे. या प्रकरणी माझी विनंती आहे की शासनाने कायदेशीर बाजू सक्षम बाजू मांडण्यासाठी न्यायालयीन प्रति प्रक्रिया गतिमान करण्यासाठी आपल्या स्तरावरून प्रयत्न करावेत आणि त्याबाबत ठोस प्रकारची कार्यवाही व्हावी.
महाजन साहेब जागेवर बसा.
हा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहे आणि त्याच्यामुळे सफाई कामगारांच्या वारसा हक्काचा प्रश्न मार्गी लावावा अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे करत आहे.
ठीक, धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.